बीडमधील मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याकांडाचे अंगावर काटा आणणारे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर राज्यभर संतापाची लाट उसळली असतानाच राज्याचे अन्नधान्य आणि पुरवठा मंत्री dhananjay munde यांनी अखेर आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिलाय. असं असलं तरी राजीनामा देण्याला एवढा वेळ का? त्याचबरोबर प्रकृतीचं दिलेलं कारण, त्यामुळे मुंडे अधिकच अडचणीत सापडलेत. त्यात या प्रकरणात मुंडे यांना सहआरोपी करावं अशी मागणीही होताना दिसते. तर दुसरीकडं मंत्रिपद गेलं पण आमदारकी घालवल्याशिवाय आपण गप्प बसणार नसल्याचा इशारा सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी दिलाय. देशमुख यांच्या हत्या प्रकरणातल्या कौर्यामुळं मराठा समाजासह सबंध महाराष्ट्र सध्या पेटून उठलाय. हे बघता या प्रकरणात मुंडे यांच्या आमदारकीचाही बळी जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या, dhananjay munde यांचा उजवा हात असलेल्या वाल्मिक कराड आणि गँगचा त्यातील सहभाग, हत्याकांडाचे व्हायरल फोटो आणि मुंडेंचा राजीनामा याचा घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी संतोष राजेमाडिक, बोल बिंदासच्या आजच्या भागात तुमचं स्वागत करतो. केज तालुक्यातील मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी हत्या करण्यात आली. यात राष्ट्रवादीचे नेते dhananjay munde यांचा राईट हँड वाल्मिक कराडसह डी एम गँगच्या अनेकांची नावं पुढे आली. खंडणीसाठीच ही हत्या करण्यात आल्याची माहिती समोर आली. त्यानंतर या प्रकरणात वाल्मिक कराडसह काही जणांना अटक करण्यात आली. त्यांच्या विरोधात आरोपपत्रही नुकतंच दाखल करण्यात आलं असून या हत्याकांडातील क्रौर्याची परिसीमा गाठणारे फोटो आता समोर आलेत. आरोपी महेश केदारच्या फोनमधून जवळपास पंधरा व्हिडिओ आणि आठ फोटो जप्त करण्यात आले असून या माध्यमातून माणसाच्या रूपातला हैवानच पुढे आलाय. या व्हिडिओत सुदर्शन घुलेसह इतर आरोपीही दिसून येत आहेत. संतोष देशमुख यांच्या अंगावरील कपडे काढून त्यांना लोखंडी रॉडने जबर मारहाण करण्यात आली. देशमुखांच्या छातीच्या दोन्ही बाजूला पाय ठेवून त्यांच्या चेहऱ्यावर आरोपींनी लघवी केली. याबाबतची छायाचित्र समोर आल्यानंतर महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली. यातून राज्याची कायदा सुव्यवस्था बिघडण्याची स्थिती निर्माण झाली. त्यानंतर लागोलाग मंत्री dhananjay munde यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला. खरं तर या प्रकरणात वाल्मिक कराड आणि त्यांच्या आकाचं नाव समोर आल्यानंतर त्यांनी राजीनामा देणं अपेक्षित होतं. मात्र मुंडे यांनी ओबीसी वोट बँकच्या बळावर आडेलतट्टू भूमिका घेतली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनीही परस्परांच्या कोर्टात चेंडू ढकलणं पसंत केलं. पाणी डोक्यावरून जात आहे असं लक्षात आल्यानंतर अजितदादांनी राजीनाम्याचा निर्णय मुंडे यांनीच घ्यावा असं म्हटलं होतं. त्याकरता आपण सिंचन घोटाळा प्रकरणात राजीनामा दिल्याचा दाखला त्यांनी दिला होता. एकीकडं मराठा आरक्षणाचे मनोज जरांगे, भाजप आमदार सुरेश धस यांनी मुंडेंविरोधात रान उठवलं होतं. विरोधी पक्षांनीही मुंडेंना वेळोवेळी धारेवर धरलं, तरीही मुंडे पदत नव्हते. अखेर संतोष देशमुख यांच्या हत्याकांडाचे अंगावर काटा आणणारे फोटो व्हायरल झाले आणि मुंडे यांची सदसद विवेकबुद्धी जागी झाली असं दिसतं. असं असलं तरी आपल्या राजीनाम्यामागं प्रकृतीचंही कारण असल्याचंही सांगत त्यांनी या प्रकरणापासून दूर राहण्याचा प्रयत्न केलाय. मात्र राजीनाम्याला लावलेला उशीर आणि प्रकृतीचं दिलेलं कारण यामुळं dhananjay munde अधिकच अडचणीत आलेले दिसतात. आता मुंडे यांना संतोष देशमुख हत्या प्रकरणात सहआरोपी करण्याची मागणीही होते, परंतु त्यांच्या विरोधात कोणताही ठोस पुरावा दिसत नाही. त्यामुळे त्यांना सहआरोपी करता येईल का याविषयी शंका व्यक्त करण्यात येते. अंजली दमानिया यांनी मुंडे यांची आमदारकी घालवण्याचीही प्रतिज्ञा केली. आधीच मुंडे यांचं मंत्रिपद गेले, त्यांची आमदारकी घालवायची झाली तर त्याविरोधात ठोस गोष्टी समोर आणाव्या लागतील असं म्हटलं जातं. दुसऱ्या बाजूला शिवसेनेचे युवा नेते आदित्य ठाकरे यांनी सुधारित आरोपपत्र दाखल करण्याची मागणी केली. हे बघता असं आरोपपत्र दाखल होणार का याकडेही राजकीय वर्तुळाचं लक्ष असेल. या सगळ्या घटनांच्या पार्श्वभूमीवर बीडमध्ये कडकडीत बंद पाळण्यात आलाय. मुंडेंविरोधात वातावरणही तापत असल्याचं दिसतंय. पंकजा मुंडे यांनी तर धनंजयचा राजीनामा आधीच घ्यायला हवा होता, खरं तर त्यांना शपथच द्यायला नको हवी होती अशी प्रतिक्रिया देत फडणवीस आणि मुंडेंवरच अप्रत्यक्ष निशाणा साधलाय. त्यामुळे आगामी काळ हा dhananjay munde यांच्याकरता कठीण असण्याची शक्यता असून त्यांचं राजकीय करिअरही धोक्यात येऊ शकतं असं म्हटलं जातं. तुम्हाला काय वाटतं, संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणात मुंडे यांनाही सहआरोपी करायला हवं का? मंत्रिपदावर त्यांचा आमदारकीचाही राजीनामा घेतला पाहिजे का? हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि अजूनही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो आत्ताच करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.